नमस्कार, आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत kanda chatny. सिंहगडावर जशी मिळते पिठलं भाकरी बरोबरची kanda chatny मिळते ती आपण आज करून पाहणार आहोत. मी एकदा दोनदा घरी केली होती, छान वाटली रेसिपी, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. फोडणीसाठी आपल्याला दोन चमचे तेल लागणार आहे आणि हिंग लागणार आहे. त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेले दोन कांदे, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा लाल तिखट. एवढ्या ह्या कमी साहित्यात आपण सिंहगडावर मिळते तशी आपण आता चटणी करणार आहे. आता सर्वात प्रथम आपण मिक्सी बाउलमध्ये काही साहित्य मिक्स करून घेऊया. सर्वात प्रथम आपण कांदा मिक्स करून घेणार आहोत. कांद्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. हे एक चमचा मी लाल तिखट घे घालते, तुमच्या आवडीनुसार. एक चमचा लाल तिखट घातले आणि अर्धा चमचा मीठ घातले. मीठ आणि तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आता हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय मिक्सर बाउलमध्ये. आता हे मिक्स केलेलं आपण असंच ठेवणार आहोत आणि यावरती फोडणी ओतणार आहोत. तडका पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत, गॅस बारीक करणार आहोत आणि मग नंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण हिंग. तापलेल्या तेलात आपण हिंग टाकून घेतलेले आहे. हिंगाच्या व्यवस्थित हिंग ओतलेली आपण गरम फोडणी आपण आता त्या कांद्यावर ओतणार आहोत. असा चर्र आवाज यायला पाहिजे आणि आता व्यवस्थित आपण ते मिक्स करून घेणार आहे सगळं साहित्य. हे पहा, तयार आहे आपली सिंहगडावर मिळते तशी kanda chatny. आता ही चटणी फक्त आपण भाकरी पिठलं याबरोबरच न खाता काही वेळेला आपल्या आवडीची भाजी नसते त्यावेळेला सुद्धा तुम्ही ही खाऊ शकताय, खूप छान लागते. किंवा मुलांना भाजी खायचं नसेल त्यावेळेला आपण तोंडी लावण्यासाठी काहीतरी करतो त्यावेळेला हा ऑप्शन एकदम बेस्ट आहे. रेसिपी कशी वाटली? तेल तयार आहे आपली सिंहगडावर मिळते तशी kanda chatny. ही रेसिपी तुम्ही करून बघा घरी. करून बघितल्यानंतर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.